ऋषभ अमित तांबवे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. मी आज एका अशा गोष्टीवर बोलणार आहे जिने मला लिहायला, वाचायला, बोलायला शिकवलं, जिने मला उभे केले, पळायला शिकवले. होय तुमचे आम होय तुमचे, माझे आणि आपल्या सर्वांचे ज्ञान मंदिर, माझी आदर्श शाळा. मित्रांनो, आज मी माझी आदर्श शाळा या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, मलाही आज माझ्या शाळेचा पहिला दिवस आठवतो. नेहमीच्या घरापेक्षा नवे घर, नवे वातावरण, सारेच काही नवे नवे, पण ते जग वाटे हवे हवे. थोडे पहिले दिवस सर्वांनाच नकोसे वाटते, पण हळूहळू करून मी माझ्या शाळेत रमलो, घडलो आणि आजही घडत आहे. मित्रांनो, मी तर काय, माझ्यासारखे असंख्य विद्यार्थी या शाळेने घडवले आणि भविष्यातही घडवणार असा आम्हास विश्वास आहे. मित्रांनो, पिंपळाच्या रोपासारखे खडकावर उभ उगवता आले पाहिजे, निर निर्जराच्या वाटेवर चालता आलं पाहिजे. वादळाचं काय हो, ते येतात आणि जातात. वादळाचं काय हो, ते येतात आणि जातात. मातीत घट्ट पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. मातीत घट्ट पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. जिने जीवन गणित मला शिकवले ती माझी शाळा. मित्रांनो, माझ्या शाळेचे सुं सुंदर आणि आकर्षक प्रवेशद्वार आम्हाला सांगत असतं की हे तुझ्या जीवन विकासाचं केंद्र, इथेच मिळेल तुला माणूस बनण्याचा मंत्र. म्हणूनच की बोट पकडून आईचे आम्ही ठेवला इथे पाय, बोट पकडून आईचे आम्ही ठेवला इथे पाय, ज्ञानगंगाई संस्काराची उपमा देऊ काय, ज्ञानगंगाई संस्काराची उपमा देऊ काय. खरंच आम्ही हे प्रवेशद्वार पाहत कधी शाळेत येतो हे कळतच नाही. शाळेत आल्यावर दिसतो तो नयनरम्य बगीचा, जिथे फुलांचा सुगंध, फुलपाखरांचे सौंदर्य आणि झाडाची शीतल छाया सर्वांच्या मनाला मोहून टाकते. इमारतीच्या सभोवताली असलेल्या चित्रमय आणि बोलक्या भिंती आमच्याशी रोजच बोलत असतात. या भिंतीमधील जिवंतपणा आम्हाला सदैव उत्साह देत असतो. मित्रांनो, मा माझ्या शाळेची भव्य इमारत आणि तिचा मनमोहक रंग आम्हाला दिवसभर शाळेत दंग ठेवतो. सुशोभित वर्गखोल्या, फळा आणि ई लर्निंगचा वापर करून आदरणीय शिक्षक वर्ग आम्हाला दिवसभर शिकवत असतात, ज्यामुळे आमचा बौद्धिक विकास घडावा. मित्रांनो, माझ्या शाळेच्या समोर असलेलं स्वच्छ, सुंदर आणि प्रशस्त मैदान आम्हा चिमुकल्यांना वचन देत असतं की जर तू माझ्याशी मैत्री केलीस ना तर कोणताही आजार तुझ्याशी मैत्री करणार नाही. म्हणूनच आम्ही या मैदानावर खेळतो, बागडतो, तसेच हेल्थ is wealth हेही शिकतो. मित्रांनो, अशा ह्या ज्ञान मंदिरात बालसेवा हीच ईश्वर सेवा मानून या मंदिराचे सेवेकरी बनणारे आणि विविध उपक्रम राबवणारे, डिजिटल साहित्याचा वापर करणारे तंत्रस्नेही शिक्षक आणि विद्यार्थी गुणवत्तेसाठी प्रयत्नशील असणारे मु विद्यार्थीप्रिय शिक्षक आम्हाला लाभले, हे आमचं भाग्यच. मित्रांनो, मला माझी शाळा आदर्श का वाटते हे माहिती आहे का? कारण माझ्या शाळेत सर्व सुविधा आहेत, तसेच मनोरंजन साहित्य आणि कुशल शिक्षक आहेत तिथे.
कुशल शिक्षक आहेत तिथे. माझ्या शाळेत सुंदर असा बगी सुंदर असा बगीचा, स्वच्छ शौचालय, प्रशस्त मैदान, संगणक कक्ष, ग्रंथालय, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय आणि दुपारच्या सुट्टीत जो भात आम्ही खातो ना, ते बनवणारी एक स्वयंपाक खोली पण आहे. हे सारं माझ्या शाळेत आहे. माझ्या शाळेचे वातावरण खूप खूप प्रभावी आहे. असे वाटते की माझ्या शाळेच्या मैदानावर देशाचे भावी खेळाडू घडत आहेत. प्रयोगशाळेत शास्त्रज्ञ आणि डॉक्टर घडत आहेत. संगणक कक्षात भावी डिजिटल नागरिक घडत आहेत आणि शिक्षकांच्या मूल्य शिक्षणातून आणि जीवन शिक्षणातून देशाचे भावी नागरिक घडत आहेत, देशाचे भावी नागरिक घडत आहेत. अशी ही माझी शाळा मला खूप आवडते. मला माझ्या शाळेचा सार्थ अभिमान वाटतो. अशी सर्वांगीण विकास करणाऱ्या ज्ञान मंदिराला माझा साष्टांग नमस्कार. ज्ञानामृत पाजूनही घडविते प्रत्येक बाळा, ज्ञानामृत पाजूनही घडविते प्रत्येक बाळा, लाविते मातेचा लळा. अशी ही माझी सुंदर शाळा, अशी ही माझी सुंदर शाळा. मित्रांसोबत रमतो येथे आनंदाचा मेळा, मित्रांसोबत रमतो येथे आनंदाचा मेळा. हसवते, खेळवते आणि सांगते शिस्तही पाळा. मी हार्दिक नतमस्तक होतो लाख वेळा, मी हार्दिक नतमस्तक होतो लाख वेळा. जीवनाचा खरा शिल्पकार अशी ही माझी आदर्श शाळा, अशी ही माझी आदर्श शाळा. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.